नगरीचे प्रथम नागरिक प्रकाश गायकवाड, सरपंच प्रेमदास राठोड, माजी सरपंच पोलीस पाटील सुनील सावकार करगुडे, जिरगा नगर सकनूर नगरीचे प्रथम नागरिक सरपंच माझे मित्र गणेश पाटील लामतुरे, विठ्ठलराव पाटील बाजगिरे, दुसरे विठ्ठलराव पाटील बाजगिरे तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच संभाजी देवकत्ते आणि इथं जमलेले सर्व समाज बांधव आणि माता बहिणी, आज जयंती खूप मोठ्या थाटामाटात दरवर्षीप्रमाणे जिरगा नगरी उपस्थित उपस्थितांच्या साक्षीने साजरी करण्यात आली. बऱ्याच दिवसापासून आता बरेच वक्ते सर्वजण सविस्तर हे जे बौद्ध व्यवहार झालेला आहे ह्या संदर्भात सर्वांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. पण बऱ्याच दिवसापासून व संधी प्रवासातील सर्वांची प्रमुख की आम्हाला कार्यक्रमासाठी एक चांगलं स्थळ झालं पाहिजे. त्या अनुषंगानं आपल्या तालुक्यात लोकप्रिय आमदार कार्यसम्राट डॉक्टर तुषारराव राठोड साहेबांना आम्ही विनंती केलो आणि आम्हाला साहेब म्हणल्या म्हणल्या निधी उपलब्ध करून दिले, पण त्याच्यात थोडीशी चूक झाली होती. आपल्याला ऑलरेडी ज्या टाइमला सुनील सावकार सरपंच होते त्यावेळेस सभा मंडप झालेलं होतं, पण आपल्याला ते सुशोभीकरणासाठी पैसे पाहिजेत होते आणि डबल ते काम काय झालं होतं की सभा मंडपच म्हणून पडलं होतं. आम्हाला त्याच्यामध्ये बराचसा काळ गेला की त्याला दुरुस्ती करून सुशोभीकरणाला पैसे वर्ग करायला, आणि ते आम्ही मागच्या दोन तीन महिन्याखाली केलो. आणि आता जे चालू सरपंच आणि उपसरपंचाने तातडीने काम पूर्ण केल्याबद्दल मी त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. की आज भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब आपल्या मतदारसंघात काम करते वेळेस साहेबांची काम करण्याची पद्धत खूप छान आहे. त्यांनी जिथं जे काही आवश्यकता आहे समाजासाठी, तर समाज मंदिर असेल, रस्ता असेल, पण आज आपल्या दीर्घवासियांसाठी एक जिव्हाळ्याचा मार्ग प्रश्न म्हणजे आज तुम्हाला दोन हजार पंधरा सोळा मध्ये देखील पूर्ण तालुक्यामध्ये जवळपास एकशे सत्तावीस ग्रामपंचायत पैकी शंभर ग्रामपंचायतला टँकरची आवश्यकता भासली होती, पण जिरगा नगरीला आवश्यकता भासली नव्हती, हे मला आवर्जून सांगावं वाटते. कारण माझ्या गावात त्यावेळेस दोन हजार पंधरा मध्ये तीन टँकर मागितलं होतो, पण जिरग्याला तुमचं तळ असल्यामुळं तुम्हाला पाण्याची टंचाई भासली नाही. पण ते मागे जे ढगफुटी झाली आणि ढगफुटीत ते तळ फुटलं आणि आज तुमचे खूप हाल होत आहेत पाण्यासंदर्भात. ते देखील डॉक्टर तुषार राठोड साहेबांनी ते तातडीनं काम मंजूर करून काम देखील आपलं चालू झालेलं आहे. आज तुमच्या ग्रामपंचायतचा विस्तार खूप मोठा आहे आमच्यासारखा. आज रत्ना तंडा एकीकडे आहे, कमला तंडा एकीकडे आहे. आज भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन देखील आपल्या एकाही तंड्याला कुठला पक्का रस्ता नव्हता. पण आपले आमदार राठोड साहेबांच्या माध्यमातून आज अभिमानानं मी सांगतो की आज कमला तंड्याचं काम पूर्ण झालेलं आहे समनोपाडीव, आणि रत्ना तंड्याचं देखील शिशी रोडचं काम देखील आता पुढच्या महिन्यामध्ये चालू होणार आहे. आपण सर्वजण एक चांगला सुजन सुशिक्षित आमदार निवडल्याबद्दल आज हे आपल्या डोळ्यासमोर नजराना म्हणजे दिसत आहे की बाबा हे काम काय होऊ शकते. आताच आमचे हनुमंत पाटलांनी सांगितलं की किती वर्ष प्रलंबित राहिले काम, त्याचे काही कारण असतात. कारण कामं करायची फक्त इच्छा असते, लोकप्रतिनिधी जर इच्छा झाली तर निश्चित कामं होऊ शकतात, हे जिवंत उदाहरण आहे. त्यासाठी आज आपले कोणतेही जर प्रलंबित कामं असतील तर आज मी तुमच्या इथला जरी जन्मपुत्र आहे, भूमिपुत्र आहे, माझा कर्मभूमी सकनूर असेल तर जिरगा नगरीसाठी कुठलीही काही अडचण असेल तर मी तत्पर राहील. तुम्ही मागं दोन हजार सतरा मधल्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वजण माझ्यावर विश्वास ठेवून मला माझ्या आईला पंचायत समिती सदस्य करण्यासाठी तुम्ही सर्वजण मोलाचं योगदान दिला. त्यानंतर देखील तुम्ही दोन निवडच्या निवडणुकीमध्ये आमदार साहेबांना देखील भरभरून मतांना तुम्ही दीर्घवासियांनी आशीर्वाद दिला. त्यासाठी मी निश्चित आमदार साहेबच आज कार्यक्रमाला येणार होते, पण पक्षाची काही एक अडचणीची बैठक असल्यामुळे नांदेडला गेले साहेब. तुमच्या दीर्घनगरीसाठी दीर्घवासियांसाठी तत्पर साहेब कधीही तुमच्यासाठी काही कमी पडणार नाही, मी साहेबांच्या वतीने गवाही देतो. आणि तुम्ही आज ह्या जयंतीला आम्हाला बोलवलात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी सर्व तुमच्या जयंती मंडळाचा, तुमच्या गावाल्यांचा ऋणी आहे. आणि या ठिकाणी मी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भीम.